कमावलेले सगळे अर्धे चोर, दरोडेखोर, अमुक तमुक म्हणता म्हणता हे काय माहिती आहे? हे मागून आणलेल्या साड्या, चोळ्या, कपडे टिपून सारून सारून ह्याला जेवण ह्याच्यात आणि झोपायचं कुठं? अहो या गठुड्यानं
अवघड आहे खरं.
हे ही परिस्थिती.
यांचं घरांचं काम झालंच पाहिजे, या झालंच पाहिजे काही पण.
ही आजी कुठे गेले? हा.
नमस्कार.
आता ह्याच बी विषय असा असतो, यांनी मागून खाल्लेला आमच्यासारखे ते लोक. हां, आण माझ्याकडे. एवढी भयंकर परिस्थिती आहे की त्या परिस्थितीला जेवढं बोलाल तेवढं कमी.
वाईट नाहीच आहे त्याच्याकडे त्याला पाहिजे.
आणि हे तुमच्या परिस्थितीत आले तर तुमच्या ऑफिसचा शिपाई यांना आज सोडणार का, असा प्रश्न आम्हाला पडतो. आम्ही रोज बघतोय ना, आज भेटूच येत नाही हो. जर हे तुम्हाला भेटलेच नाही तर यांचा प्रश्न मांडणार.